थांबा, मला एक बाईट देऊन द्या बघ.
अर्ज भरून घेतो नंतर.
प्रतिक्रिया आहे तुमची.
मी आज श्रद्धेय <clears throat> Balasaheb Ambedkar यांच्या नेतृत्वामध्ये वंचित बहुजन आघाडीतर्फे या ठिकाणी अर्ज दाखल केला आहे. मला खात्री आहे की बुलढाणा जिल्ह्यामध्ये जो बुलढाणा जिल्ह्याचा जो विकास झालेला नाही आणि विकासापासून कोसो मैल दूर हा जिल्हा राहिला असल्यामुळे मला निश्चितच मी संसदेमध्ये गेल्यानंतर जिल्ह्याचे जे प्रलंबित प्रश्न आहेत, मग त्यात खामगाव जालना रेल्वे मार्ग असेल, शेतकऱ्यांचे मुलं आणि शेतीमालाला चांगला भाव मिळावा म्हणून जो ॲग्रोबेस इंडस्ट्रीचा जो प्रश्न आहे खरा महत्त्वाचा, की MIDCमध्ये अनेक ठिकाणी जागा रिक्त आहेत, परंतु त्या ठिकाणी ॲग्रोबेस इंडस्ट्रीचा हा जो डिफिसिट आहे तर तो भरून काढण्यासाठी मी त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहे. तद्वतच जो बुलढाणा जिल्हा हा 90% 95% सिंचनाचा जिल्हा, जो उपेक्षित जिल्हा म्हणून ओळखला जातो, कोरडा जिल्हा म्हणून जो ओळखला जातो, मध्यंतरी माननीय भारतभाऊ बोंद्रे यांनी सिंचनाच्या कामामध्ये क्षेत्रामध्ये भरपूर काम केलेलं आहे, परंतु त्यांचं जे काही अजून उर्वरित काम बाकी राहिलेलं आहे, म्हणून जिल्हा हा जास्तीत जास्त सिंचनाखाली यावा म्हणून मी त्या ठिकाणी सिंचनावर जास्त जोर देणार आहे. शेती पाण्याखाली जास्तीत जास्त जर आली तर उत्पादन शेतकऱ्याचं वाढेल, उत्पादन वाढल्याच्या नंतर जर ॲग्रोबेस इंडस्ट्री असेल तर त्या शेतीमालाला भाव चांगला मिळेल, त्यांची शेतकऱ्याची जी सुशिक्षित बेरोजगार मुलं आहे त्यांनासुद्धा त्या ठिकाणी हजारो हाताला हात काम मिळेल आणि अशा पद्धतीनं आपला हा बुलढाणा जिल्हा सुजलाम सुफलाम होईल आणि सर्वदृष्ट्या हा पुढे येऊ शकेल असा माझा विश्वास आहे.
महायुतीचा उमेदवार की महाविकास आघाडीचा उमेदवार, कोणासोबत तुमची लढत लागणार?
माझी जी लढत आहे ती महायुतीच्या उमेदवारासोबत या ठिकाणी आहे. त्यांनी आतापर्यंत कोणताही विकास या ठिकाणी साधलेला नाही. माझी खरी लढत त्यांच्यासोबत आहे.
तुमच्या विकासाचं काय नेमकं गमक आहे, काय गणित आहे तुमच्या?
माझ्याजवळ म्हणजे ज्या पद्धतीनं मी बुलढाणा जिल्ह्यामध्ये शिंदखेडाच्या मतदारसंघात ज्यावेळी विधानसभेला पडलो 1990मध्ये, 95ला पडलो, 3 विधानसभेत मी पडलो. मी जरी पडलो असलो तरी पण मी जनतेचे प्रश्न पडू दिले नाही. मी 90ला पडल्याच्या नंतर 91मध्ये मी संभाव्य साखरखेडा तालुका निर्मितीचा प्रश्न हाती घेतला आणि अनेक वेळा मुख्यमंत्र्यांपर्यंत 70-70 गावचे सरपंच, उपसरपंच, लोकप्रतिनिधी घेऊन गेलो, तो प्रश्न मांडला. त्याची एक आपल्याला जर लागत असेल तर व्हिडिओ क्लिप यावर्षीच्या हिवाळी अधिवेशनामधली नागपूरची मी या ठिकाणी आपल्याला देऊ इच्छितो. जरी माझे राजकीय विरोधक डॉक्टर राजेंद्र शिंगणे त्या ठिकाणी असतील, परंतु विरोधकांनासुद्धा माझ्या नावाचा त्या ठिकाणी माझ्या आंदोलनाचा त्या ठिकाणी उल्लेख करावा लागला आणि म्हणून शिंगणेसाहेब जरी त्यांच्यासोबत असतील, परंतु वसंतराव मगर यांनी साखरखेडा तालुक्याचा प्रश्न कसा अभ्यासात्मक आणि रचनात्मक पद्धतीने त्या ठिकाणी मांडला की जेणेकरून शासनाला त्याच्यावर विचार करणं भाग पडलं आणि माननीय मंत्री महोदय महसूल माननीय विखे पाटील साहेब यांनीसुद्धा त्या ठिकाणी आश्वासन दिलं ठोस की येणाऱ्या काळामध्ये तांत्रिक बाबी तपासून कोकण कृषी आयुक्ताच्या अध्यक्षतेखाली जी समिती आहे त्याच्यामध्ये साखरखेडा तालुका त्या ठिकाणी करून दाखवू करेल असं त्यांनी ठोस आश्वासन दिलं. हे माझं गमक आहे यशाचं. हेच नाही, आमचे जिल्हाध्यक्ष माननीय श्री जाधव साहेब या ठिकाणी निलेशभाऊ जाधव आहेत, दुसरे जिल्हाध्यक्ष माननीय श्री नाही आहेत ना, हां, जिल्हाध्यक्ष गणेशभाऊ चोकचे आहेत.
आम्हाला तुम्ही नका बोला.
आमच्या ज्या राज्य कार्यकारिणीच्या महिला सदस्य आहेत माननीय सौ सविताताई मुंडेताई ह्या सिंदखेडाच्या.